नमस्कार. कुणीतरी विचारलं की सगळ्यात महत्त्वाचं जीवनात काय आहे? तर उत्तर सरळ सरळ वेळच आहे ना. आपण आपल्या वेळेला व्यवस्थित काम केलं, वेळेचा सदुपयोग केला, सगळ्या वस्तू व्यवस्थित जागेवर ठेवल्या आणि आपण सगळे कामं व्यवस्थित करून आपल्याला सॅटिस्फॅक्शन झालं, आपण परमार्थिक मार्गावर राहिलो तर आपल्याला स्वतःला मुक्ती मिळाली, आपल्या कुटुंबाचं, समाजाचं कल्याण झालं, शाश्वत विकास लक्ष्य प्राप्त केले, स्वानंदबोध पाटण निर्माण केलं, आनंदवन भुवन निर्माण केलं, रामराज्य निर्माण केलं आपल्या घरात आणि सर्वत्र, तर केवढं सुंदर राहील बघा, तुम्ही विचार करा. पण हे वेळेचं काम वेळेवर झालं तरच काय त्याचा उपयोग होऊ शकतो, नाही तर नंतर करू आणि हे सगळं फोल्या वगैरे म्हटलं तर संपलं ना, परमार्थ अचीव होईल ना कधी काय होऊ शकेल मग. त्यामुळे वेळेचा सदुपयोग करूया. धन्यवाद.